कार्यक्रम जे नियोजित केला दिक्ष दिक्ष सोसाथी सोसाथी चार्णी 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 थे। थे ते सोसायटीचे अध्यक्ष शैजे पाटील जी आणि ज्यांना आपण पुरस्कार दिलेला आहे ते, ते, ते सन्माननीय सुभैया नल्ला मुथू त्यांच्या टीमचे सर्व इथे उपस्थित असलेले टीममेट्स आणि आपल्या वन विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की जागतिक व्याघ्र दिनाच्या निमित्ताने श्री नल्लामुथू यांच्यासारख्या एका अतिशय वनावर प्रेम करणाऱ्या आणि वन्यजीवांना त्यांच्या फिल्मच्या माध्यमातून अभिव्यक्ती देणाऱ्या अशा एका अतिशय चांगल्या व्यक्तीचा सत्कार आपण या ठिकाणी केलेला आहे खरं म्हणजे आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये सातत्याने महाराष्ट्रामध्ये आपण वन्यजीवांच्या संदर्भात आणि विशेषतः वाघ हा जो वन्य प्राणी आहे तो वाचला पाहिजे त्यांची संख्या वाढली पाहिजे आणि ही जी सगळी एक इकोसिस्टीम आहे ती पुनर्स्थापित झाली पाहिजे या दृष्टीनं अतिशय चांगलं काम केलं विशेषतः आपल्या वन विभागाने या संदर्भात ज्या काही उपाययोजना केल्या त्यामुळे देशामध्ये व्याघ्र संवर्धनात सर्वाधिक उत्तम काम हे आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊ शकलं याचं देखील मला अतिशय समाधान आहे आणि आता या व्याघ्र संवर्धनासोबत म्हणजे सोबत इकॉनॉमी देखील आता एक आपण तयार करू शकलो आहोत आणि एक खूप मोठी अर्थव्यवस्था देखील याच्यातनं निर्माण झालेली आहे मोठ्या प्रमाणात पर्यटक येत आहेत संशोधक येत आहेत त्यातनं सर्व प्रकारच्या रोजगाराची निर्मिती देखील होती आहे आणि मला असं वाटतं की तुलनेनं समाजाचा देखील या विषयातला विश्वास त्यांची रुची आणि वन आणि वन्य प्राणी संवर्धन हा आता मुठभर लोकांचा विषय राहिलेला नाही तर व्यापक लोकांचं समर्थन या विषयाला यामुळे प्राप्त झालेलं आहे हे खरं आहे की आजही मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्टमुळे काही प्रमाणात गावांमध्ये अडचणी तयार होतात आणि लोकांमध्ये एक निराशेचं वातावरण तयार होतं पण महाराष्ट्राने त्याही संदर्भात खूप चांगल्या पॉलिसीज तयार केल्या आहेत आणि आता नवीन पॉलिसी देखील आपण तयार करतो आहोत जेणेकरून ज्या ठिकाणी शेती करणं शक्य नाही आहे त्या ठिकाणी कन्झर्वन्सीसच्या माध्यमातून त्या लोकांना एम्प्लॉयमेंट देऊन आणि त्यांना या संपूर्ण कन्झर्वेशन ॲक्टिव्हिटीशी जोडायचं अशा प्रकारचा देखील प्रयत्न मागच्या काळात आपण चालू केला आता त्यातले लर्निंग्ज आपल्याकडे जे आले आहेत त्या लर्निंग्सच्या आधारावर आपण नवीन पॉलिसी तयार करतो आहोत आणि त्यातनं मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये हे जे कन्झर्वेशनचं काम आहे हे चांगल्या प्रकारे करू शकू पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला या सगळ्या कोर झोनमधनं किंवा बाकी ठिकाणवरनं जे काही गावं आपल्याला दुसरीकडे न्यावे लागायचे तो खूप अडचणीचा विषय असायचा पण अलीकडच्या काळात आपल्या सगळ्या पॉलिसीजमुळे लोकं त्याला समर्थन देतात लोकं स्वतःहून समोर येतात ही देखील मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाची एक महत्त्वाचा बदल हा या ठिकाणी तयार झालेला आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये अजय भाऊंनी जे सांगितलं की शेवटी आपल्याला आपल्या पॉलिसीज या प्रोग्रेसिव्ह ठेवल्या पाहिजे त्या रिग्रेसिव्ह ठेवल्या तर रिग्रेसिव्ह पॉलिसीजमधनं अनएथिकल प्रॅक्टिसेसला मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी बढावा देतो आणि म्हणून मला असं वाटतं की आपण जो काही निर्णय घेतला व्याघ्र कॉरिडॉरच्या संदर्भातला तो अतिशय प्रोग्रेसिव्ह निर्णय आहे जो देशात निर्णय आहे तोच महाराष्ट्रात असला पाहिजे आपण जर आपल्याकडे कुठल्याही प्रकारचं विचरण म्हणजे कॉरिडॉर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी जर निर्णय करू लागलो तर जो लोकांचं समर्थन आपल्याला मिळत आहे ते समर्थनाच्याऐवजी तीच मंडळी आपल्या विरोधात जातील आणि मग पूर्वीच्या काळात जसं पोचिंग आपल्याला पाहायला मिळायचं किंवा मोठ्या प्रमाणात अशा प्रकारची तस्करी आपल्याला पाहायला मिळायची अशा लोकांना त्याची संधी ही मिळेल किंवा त्यांना समर्थन मिळेल ज्या समर्थन गावातनं मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे आणि म्हणून संवर्धनही करायचं पण संवर्धन करत असताना हे जे काही एक कोक्झिस्टन्स आहे त्याच्याकरता जे आवश्यक आहे त्या आवश्यक पॉलिसीसची निर्मिती करायची ही महाराष्ट्र शासनाने सातत्याने केलेलं आहे आज मला अतिशय आनंद आहे की आ, या ठिकाणी नल्ला मुथुजी यांच्यासारख्या व्यक्तीचा आपण सन्मान केलेला आहे त्यांना यापूर्वी देखील अनेक पुरस्कार मिळालेले आहेत आणि आत्ता जी फिल्म त्यांनी तयार केली ती अतिशय सुंदर अशा प्रकारची फिल्म तयार झाली आहे आणि मला असं वाटतं की म्हणजे यातनं ताडोबा काय आहे हे तसं तर आता लोकांना माहिती आता जवळपास देशभरातले पर्यटक या ठिकाणी येतात पण ही फिल्म ताडोबा अंधारी आपला जो व्याघ्र प्रकल्प आहे त्याला जागतिक स्तरावर घेऊन जाऊ शकते आणि ही जी अतिशय सुंदर अशा प्रकारची जैवविविधता त्या ठिकाणी आहे ज्या प्रकारे विविध प्राणी जंगल आणि सगळं पा तिथले तलाव तिथल्या नद्या तिथली सगळी इकोसिस्टीम ही जी काही यातनं आपल्याला पाहायला मिळते आहे त्याचं सौंदर्य जे अनुभवायला मिळतं आहे मला असं वाटतं की ते खूप सुंदर आपण आणि आपल्या टीमने या ठिकाणी टिकलेलं आहे आणि त्यामुळे या प्रकल्पाला एक जागतिक लक्ष केंद्रित करण्याकरता आपली फिल्म अतिशय मला असं वाटतं की मोलाची त्या ठिकाणी साबित होईल आम्ही निश्चितपणे त्याचा जास्तीत जास्त उपयोग करून घेऊ त्या फिल्मचा जास्तीत जास्त प्रसार करून आणि आपल्या या सगळ्या सौंदर्याचा आणि आपल्या कन्झर्वेशनचाही आपण कशाप्रकारे एक जागतिक स्तरावर ते घेऊन जाऊ शकू असा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू त्यामुळे मी आपलं अतिशय मनापासून अभिनंदन करतो श्री अजय पाटील आणि त्यांच्या टीमचंही अभिनंदन करतो की आपण या क्षेत्रात खूप चांगलं काम करता आहात आणि सोबतच आपण आमच्या कर्मचाऱ्यांच्याही काही अडचणींच्या संदर्भात मागण्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत तर आज व्याघ्र दिन आहे त्यामुळे आज वाघाच्या समस्या आपण सॉल्व्ह करू पण कर्मचाऱ्यांच्या समस्या तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत कारण त्यांच्यामुळे वाघ हे जिवंत राहतात म्हणून त्या संदर्भात एक वेगळी बैठक लावून त्याही संदर्भात आपण ज्या मागण्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत त्याच्यावर आपण विचार करून जे काही चांगल्यात चांगलं करता येईल ते देखील आपण निश्चितपणे करू पुन्हा एकदा आपलंही अभिनंदन करतो विशेषतः आपल्या वनविभागाचं अभिनंदन करतो की आपल्या वनविभागाने अनेक चांगले उपक्रम घेऊन आज ज्या प्रकारे देशातली ही जी काही एक टायगर पॉप्युलेशन आहे त्या टायगर पॉप्युलेशनची भरीव वाढ हे आपल्याकडे करण्यामध्ये जो काही त्यांनी यश मिळवलेलं आहे ते त्याबद्दल त्यांचं मनापासनं आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमाला आपण निमंत्रित केल्याबद्दल आपले आभार म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद